नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा या ठिकाणी कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा कापसाची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण सध्या कापसाची विक्री देशांतर्गत बाजारामध्ये का थांबवावी आणि जर सध्याच्या कंडिशनला आपण कापसाची विक्री देशांतर्गत बाजारामध्ये थांबवली तर आपला या ठिकाणी फायदा कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा कापसाची विक्री, तरच आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री का थांबवावी आणि देशांतर्गत बाजारामध्ये समजा आपण सध्या कापसाची विक्री थांबवली तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार आणि आपण जर सध्या कापसाची विक्री केली तर आपलं नुकसान कसं होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सध्या काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा आपल्याला सहा हजार पाचशे ते सात हजार शंभरच्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये दिवसाला कापसाची आवक दोन लाख गाठींच्या वर पोहोचली आहे आणि यामुळं कापसाचा बाजारभाव दबावात दिसत आहे. जाणकारांच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सुधारला आहे.
आणि या तेजीचा फायदा आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर मिळू शकतो, जेव्हा कापसाची विक्री देशामध्ये या ठिकाणी कमी होईल. आणि कापसाची विक्री देशांतर्गत बाजारामध्ये जर कमी झाली, जी की होणारच आहे, त्यानंतर कापसाची मागणी आणि पुरवठा यामध्ये तफावत निर्माण होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात एक चांगली तेजी येणार. या सगळ्या गोष्टी पंधरा फेब्रुवारी नंतर घडणार आहेत, ज्यामुळे भविष्यात कापसाचा बाजारभाव सुरुवातीला साडेसात हजार पार आणि त्यानंतर आठ हजार पार जाण्याची शक्यता देखील या ठिकाणी निर्माण होत आहे. यामुळे आपण जर सध्या कापसाची विक्री केली तर हकनाक आपल्याला दोनशे तीनशे रुपये प्रति क्विंटलचं नुकसान या ठिकाणी होऊ शकते. म्हणून जाणकारांच्या मते सध्या शंभर टक्के थांबवा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री, तर वरील उल्लेखित केलेल्या बाबीप्रमाणे होऊ शकतो आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.